गुढीपाडव्यासाठी खास केली जाणारी श्रीखंडाची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन प्रकारची श्रीखंडाची रेसिपी दाखवणार आहे. केसर पिस्ता श्रीखंड आणि गुलकंद श्रीखंड याची रेसिपी आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर सर्वात आधी श्रीखंड करण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम दही घेतलेलं आहे. दह्यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. दह्यातलं पूर्ण पाणी काढण्यासाठी दही एका चाळणीमध्ये मी फ्रीजमध्ये रात्रभर ठेवून दिलं होतं किंवा तुम्ही एका स्वच्छ सुती कपड्यामध्ये देखील दही हे रात्रभर बांधून ठेवू शकता. ह्याला चक्का असं देखील म्हणतात. आता हा चक्का मी एका बाउलमध्ये काढून घेतला आहे व त्याला आता व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 4 मोठी चमचे पिठी साखर टाकून घ्यायची आहे व याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याची स्मूथ असं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. श्रीखंड करण्यासाठी आपल्याला नेहमी पिठी साखरेचाच वापर करायचा आहे. साखर आता पूर्णपणे विरघळली आहे व आपले मिश्रण देखील मऊ झालेले आहे. आता ह्यामध्ये मी केशर असलेलं दूध टाकून घेणार आहे. सोबतच यामध्ये 4 चमचे पिस्त्याचे काप देखील टाकून घ्यायचे आहे. इथे मी पाव चमचा वेलची पावडर देखील टाकलेली आहे व आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर हे अगदी व्यवस्थित स्मूथ झालेलं आहे. आता याला 15 ते 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे सेट होण्यासाठी, कारण की दही फेटल्यामुळे हे बऱ्यापैकी सैलसर असं झालेलं आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर मी फ्रीजमधून हे बाहेर काढलेलं आहे. आता त्यावरून मी थोडेसे पिस्त्याचे काप टाकून सर्व्ह करणार आहे.
केसर
पिस्ता श्रीखंड रेडी आहे. गुलकंद श्रीखंड करण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम चक्का घेतलेला आहे. आधी सांगितल्याप्रमाणे दह्यामधलं आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये मी 250 ग्रॅम चक्का व 4 टेबलस्पून रोज सिरप टाकून घेणार आहे व त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी 2 चमचे गुलकंद टाकणार आहे व हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 2 चमचे पिठी साखर टाकणार आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. साखर टाकल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 1/4 कप बदामाचे काप टाकून घेणार आहे व पुन्हा एकदा मिक्स करून याला 15 ते 20 मिनिटं फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देणार आहे.
15 ते 20 मिनिटांनंतर फ्रीजमधून आपल्याला श्रीखंड बाहेर काढायचा आहे. आता थोडी सजावट म्हणून यावरती बदामाचे व पिस्त्याचे काप टाकणार आहे. आपलं गुलकंद फ्लेवरचं श्रीखंड तयार आहे. केसर पिस्ता श्रीखंड आणि गुलकंद श्रीखंड याची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.